कसं काय sanglikar? सांगलीच्या गणेशोत्सवाचं प्रमुख आकर्षण म्हणजे पौराणिक देखावे आणि हीच परंपरा जपणारी मंडळी आणि त्यांची ह्या वर्षीचे देखावे. चला तर बघू.
राजा, आम्हाला न्याय द्या राजा. राजा, न्याय द्या राजा. आम्हाला न्याय पाहिजे राजा.
काय झालं? कुणावर झाला अन्याय?
राजा, या रांझाचा रहिवासी रामजी माझ्या तरण्या ताट्या पोरीला रांझाच्या बाबाजी पाटलानं पालवट्यावरून उचलून नेलं. तिच्यावर अन्याय केला. माझ्या पोरीची आबरू लुटली राजा, आबरू लुटली राजा. राजा, मला न्याय द्या राजा.
महाराज, आपल्या जहांगिरीतील रांझाच्या बाबाजी पाटलानं घोर अन्याय केला. त्याला जबर शिक्षा झालीच पाहिजे. पंत, रांझाच्या त्या बाबाजी पाटलाला आत्ताच्या आत्ता आमच्या समोर हजर करा. या बोलानं येत नसेल तर मुसक्या आवळून उचलून आणा त्याला. स्त्री सुरक्षित नसेल तर या स्वराज्याची उभारणी करायची कशाला? पंत, तात्काळ त्याला इथं आणायची व्यवस्था करा. जी राजा. आणि मुसक्या आवळून रांझाच्या पाटलाला न्यायासनासमोर आणलं. त्याच्या शाही शौकतीची मस्ती अजून जिरली नव्हती.
ए, इथं कशाला आणलंय मला? सोडा मला.
पाटील, तुमचा गुन्हा साबित झालाय.
आम्ही गुन्हा करू नाहीतर बक्षिसी देऊ. पाटील आहोत आम्ही. गाव आमचं आहे, काही करू आम्ही. तुम्ही कोण विचारणार?
पाटील, ही मुघलाई नाही, स्वराज्य आहे. अन्याय अत्याचाराला इथं थारा नाही. आमच्या गावात आमचाच धाक आहे आणि ती बाई आमच्या मनात भरली म्हणून आम्ही तिला धरली. पाटील, स्वराज्यातील प्रत्येक स्त्री ही जगदंबेचा अंश आहे. जिजाऊ मासाहेबांची सावली आहे. स्त्रीवरचा अन्याय या स्वराज्यात कधीच खपवून घेतला जाणार नाही. थोरल्या आबासाहेबांची प्रेरणा घेऊन आऊसाहेबांचं स्वराज्याचं स्वप्न आम्ही साऱ्या जीवाभावाच्या सवंगड्यांना सोबत घेऊन साकार करतोय. स्वराज्याच्या वाटेवरील हे असे विषारी काटे जागीच नष्ट केले पाहिजे.
शिवबा, ही विषवल्ली नष्ट झालीच पाहिजे. अंगणातल्या वृंदावनातील तुळशीचं पान, घरातल्या स्त्रीचा सन्मान आणि गोठ्यातील गोधनाचा अभिमान राखलाच पाहिजे. राजे, अपराध्याला कठोर शासन झालंच पाहिजे. मग तो कुठल्याही जाती धर्माचा असो. राजे, न्याय करा आणि शिक्षेची अंमलबजावणी त्वरित करा. न्यायदान आणि शिक्षा यात अंतर नको.
जी आऊसाहेब. येसाजी, या पाटलाला जबर शिक्षा द्या. ज्या हातांनी स्त्रीच्या पावित्र्याला स्पर्श केला ते याचे दोन्ही हात कलम करा, कलम करा. ज्या पायांनी तिचं अपहरण केलं ते दोन्ही पाय कलम करा, कलम करा. येसाजी, याचा चौरंगा करा, चौरंगा करा. न्याय झाला, आता अंमलबजावणी तात्काळ करा.
राजा, राजा, माझं चुकलं राजा. मला पदरात पुन्हा पुन्हा अशी चूक नाही व्हायची. मला माफ करा राजा. राजा, एकदा माफ करा.
सांगली जिल्ह्याच्या अधिक माहितीसाठी think sanglikarशी जोडले जावा.